सुहास तांबे आपले आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुहासजी, स्वागत आहे तुमचं N D T V मराठीमध्ये. कशा पद्धतीनं पाहताय या यादीकडे?
मी खरं तर आदरणीय शिंदे साहेब मुख्यमंत्री, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय अजितदादा आणि आदरणीय आठवले साहेब मी यांचे आभार मानतो. तर त्यांनी मला जी जबाबदारी दिली ती जबाबदारी नक्कीच पूर्णपणे पार पाडेल आणि ती तडीस नेईल.
सुहासजी, नांदगावमध्ये तुम्हाला प्रमुख लढत कोणासोबत असेल तुमची असं वाटतं आणि ती लढत चुरशीची असेल, एकतर्फी असेल, कशा पद्धतीनं पाहताय त्या लढतीकडे?
हॅलो साहेब, मी नम्रपणे आपल्याला आपल्याला आणि आपल्या सर्व दर्शकांना सांगतो की माझी जी लढत ही चुरशीची तर नक्कीच नाहीये, परंतु मी शिवसैनिक आहे आणि शाखा प्रमुखापासून आमदारकीपर्यंत आम्ही आलेलो आहे, आमदारकी केलेली आहे. त्यामुळे माझ्या समोर कोणी आलं तर आम्ही आता युद्धभूमीवर तयारीनिशी उतरलेलो आहोत. समोरचे विरोधक कोणी असो, आम्ही त्यांच्याबरोबर दोन हात करण्यास नेहमी तयार आहोत आणि ते युद्ध आम्ही जिंकू एवढं नक्की आपल्याला परमेश्वराच्या कृपेने सांगतो.